वडकबाळ येथे सीना नदी पूरग्रस्तांना पोलिसांचा दिलासा, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट. सीना नदीच्या पूरग्रस्त परिसराला शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे भेट देऊन आपत्तीग्रस्त नागरिकांची विचारपूस केली आहे. यावेळी पूरग्रस्त कुटुंबांना यावेळी पूरग्रस्त कुटुंबियांना एक वेळचं जेवण, नाश्ता आणि उबदार चादरींचं वाटप करण्यात आलंय. कुलकर्णी यांनी नागरिकांना धीर देत सांगितलं की संकटाच्या काळात पोलीस विभाग खंबीरपणे आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी उभा आहे. तसेच निसर्गाच्या प्रकोपात धैर्य न हरवता शासन यंत्रणेवर आपण विश्वास ठेवावा. हवामान खात्यानं सोलापूर जिल्ह्यांसाठी दोन दिवसांचा रेड अलर्ट जाहीर केल्यानं नागरिकांनी सुरक्षिततेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. अनावश्यक प्रवास आपण टाळावा, नदी नाल्यांजवळ जाणं टाळावं आणि प्रशासनाच्या प्रत्येक सूचनांचं पालन आपण करावं, असं आवाहन त्यांनी केलंय. या प्रसंगी अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, वडकबाळचे पोलीस पाटील अशोक पुजारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती.